तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि 2100 रुपये संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. लाडक्या ताईंनो, काल पत्रकार परिषदेदरम्यान एका पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढी संदर्भात 2100 रुपये करण्यासंदर्भात एक प्रश्न विचारला, तर त्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सकारात्मक दिल्याची माहिती समोर येत आहे.
लाडकी
लाडक्या ताईंनो, आजपासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे सुरू होणार आहे. त्यात लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांसाठी काय खुशखबरी येणार आहे, नोव्हेंबरचा GR कधी येणार आहे, या संदर्भातली सविस्तरपणे माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. अत्यंत महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, काल पत्रकारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढी संदर्भात एक प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला होता. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांना असं आश्वासन दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो काही मानधन वाढीचा निर्णय आहे तो योग्य वेळेवर घेण्यात येणार आहे. याचाच अर्थ असा लाडक्या ताईंनो की लवकरात लवकर तुमच्या मानधनात वाढ करून 1500 वरून 2100 रुपये होणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता हा कधी मिळणार? नोव्हेंबरचा महिना संपलेला आहे, त्यानंतर डिसेंबरचे सुद्धा 8 दिवस निघून गेले तरी सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात कसलीही माहिती समोर आलेली नाही. नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरच्याच महिन्यात येणं अपेक्षित होतं. त्यानंतर लाडक्या ताईंनो, GR तरी 29 तारखेपर्यंत येणं अपेक्षित होता, पण GR सुद्धा आलेला नाही आणि लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात सुद्धा कसलीही माहिती आलेली नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे लाडक्या ताईंनो की GR कधी येणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणारा निधी आहे तो वित्त विभागाकडून महिला व बालकल्याण विभागाकडे ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तिथून एक GR प्रसिद्ध होईल. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाचा सुद्धा एक GR येत असतो, त्यानंतर वित्त विभागाचा एक GR येत असतो आणि नंतर तुमच्या खात्यावर पैशाचं वितरण होत असते. त्या अगोदर राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे या सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या वितरणाची घोषणा ह्या करत असतात. तर लाडक्या ताईंनो, सर्वप्रथम तर GR कधी येणार? तर आज किंवा उद्या, सोमवार किंवा मंगळवार या 2 दिवसात GR येणार असल्याची माहिती समोर येत आहे. कारण राज्यात लाडकी बहीण योजना ही अत्यंत लोकप्रिय योजना आहे आणि या योजनेवरून विरोधक नेहमी सत्ताधाऱ्यांना घेरत असतात. तर आता लाडकी बहीण योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो हप्ता यायला विलंब होत आहे आणि त्यामुळे विरोधक सुद्धा आक्रमक झालेले आहे. आणि विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूरला सुरू आहे आणि त्या अधिवेशनमध्ये सुद्धा सर्वात महत्त्वाचा जो विषय असणार आहे तो लाडकी बहीण योजनेचाच असणार आहे. कारण गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, या योजनेचा लाभ वेळेवर राहील आणि आम्ही जर सत्तेत आलो तर 1500 रुपयावरून लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये इतका देऊ. कारण लाडक्या ताईंनो, बाकीचे जे काही राज्य आहेत त्या राज्यात सुद्धा 2100 रुपये एवढं मानधन लाडक्या बहिणींना मिळत असते. कर्नाटकमध्ये तर 3 महिन्याचे पैसे 2100, 2100 आणि 2100 6300 रुपये हे एकत्रित दिले जाते. तर लाडक्या बहिणींना, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये का नाही मिळावे? म्हणून लाडक्या ताईंनो, सध्या या अधिवेशनमध्ये सुद्धा हा लाडकी बहीण योजनेचा जो मुद्दा असणार आहे तो महत्वाचा असणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, या अधिवेशनमध्ये लाडक्या बहिणींना काहीतरी खुशखबरी मिळणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. तर लाडक्या ताईंनो, GR हा आज उद्या येण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला माहितच आहे, एकदा का GR प्रसिद्ध झाला की तिथून 3 ते 4 दिवस त्यांची काही प्रोसेस असते आणि त्यानंतर 3 ते 4 दिवसांनी वितरणाला सुरुवात होते. म्हणजेच एकूण एक हप्ता, एक आठवडा त्यात जात असतो, म्हणजेच 8 ते 10 दिवसाचा जवळपास या वितरणाला कालावधी लागत असतो. तर लाडक्या ताईंनो, आज जर GR प्रसिद्ध झाला तर समोरच्या 8 दिवसात एक आठवडा पूर्ण लागणार आहे. 8 दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे लाडक्या ताईंनो, आज GR येणं अपेक्षित आहे आणि आज GR येणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. आणि त्यानंतर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, KYC साठी तुम्हाला 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि 31 डिसेंबर पर्यंत जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतून अपात्र व्हाल. तर लाडक्या ताईंनो, eKYC सुद्धा 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला कंप्लीट करायची आहे. eKYC ची मुदतवाढ पुन्हा होणार नसल्याची माहिती समोर येत आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणजे आज GR येणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यानंतर वितरण हे या 8 दिवसात होईल. तर लाडक्या ताईंनो, सर्व प्रसार माध्यमांचं वर्तमानपत्र आणि युट्यूब चॅनल वाल्यांचं वेगवेगळं मत आहे की लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा कधी येईल. अशी शक्यता वर्तवल्या जात आहे की लाडकी बहीण योजनेचा जो 17वा आणि 18वा हप्ता आहे तो एकत्रित सुद्धा येऊ शकते. पण लाडक्या ताईंनो, पहिले नोव्हेंबरचा हप्त्याचा GRच आला नाही अजून, तर डिसेंबर हप्त्याचा कधी येईल? नोव्हेंबरच्या हप्त्याच्या वितरणाचा GR आल्याच्या नंतर डिसेंबर हप्त्याच्या वितरणाचा GR येईल. पण लाडक्या ताईंनो, 2 हप्ते हे एकत्रित येणं शक्य नाही आणि जर समजा तसं झालं तर यात काही आश्चर्य सुद्धा नाही, कारण समोरचे जे 2-3 महिने असणार आहे हे निवडणुकीचेच असणार आहे आणि या निवडणुकीमुळेच आणि आचारसंहितेमुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो हप्ता यायला उशीर झाला आणि जानेवारीपर्यंत निवडणुका आचारसंहिता आता हे चालूच राहणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला 2 हप्ते एकत्रित आले तर एक चांगलीच गोष्ट म्हणावी लागेल. त्याहूनही अधिक माझं मत तर असं आहे की तुम्हाला जानेवारीचा सुद्धा हप्ता हा या 2 हप्त्यासोबतच द्यायला पाहिजे. त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करून मला सांगायचं आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, जे वेगवेगळं मत आहे वर्तमानपत्र, वृत्तपत्र आणि जे युट्यूब चॅनल असतात यांचं मत सुद्धा आपण पाहून घेऊया. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, काही वर्तमानपत्रावर अशी बातमी येत आहे की तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे आणि डिसेंबरच्या जर शेवटच्या आठवड्यात तो हप्ता येत असेल तर डिसेंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा एकत्रित तुमच्या खात्यावर 3000 रुपये जमा होईल. त्यानंतर काही ठिकाणी युट्यूब चॅनलवर म्हणा किंवा वर्तमानपत्रात म्हणा अशी माहिती येत आहे की डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे आता दुसरा आठवडा हा चालू झालेला आहे आणि या दुसऱ्या आठवड्यात जर पैसे येत असेल तर या 1 ते 2 दिवसात GR हा आला पाहिजे, तरच या दुसऱ्या आठवड्यात पैसे जमा होणार आहे. पण लाडक्या ताईंनो, अगोदरच आता नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर झाला, तुम्हाला माहितच असेल, बराच उशीर झालेला आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो आज उद्या GR येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि इथून 5 दिवसात सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा होतील. तर आता कोण महिला पात्र असणार? ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या तर त्यातल्या काही महिलांना ऑक्टोबरमध्ये लाभ मिळाला आणि ज्या महिला पात्र असतील त्यांची नावे जर लाडकी बहीण योजनेमध्ये अपलोड व्हायला जर उशीर झाला असेल तर त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण GR ज्यावेळेस येईल त्यावेळेस ही गोष्ट स्पष्ट होणार आहे. GR जर वाढीव आला तर आपल्या लक्षातच येईल की लाडक्या बहिणी ह्या या महिन्यात वाढलेल्या आहे. पण लाडक्या ताईंनो अजूनपर्यंत त्यासंबंधी कसलीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता पात्र असतील, पण ज्या महिलांना आता अपात्र करण्यात आलेला आहे त्या महिलांना आता इथून पुढचा लाभ हा मिळणार नाही. तर कोण महिला अपात्र झाल्या असतील तर ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल त्या सुद्धा महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यानंतर ज्या महिलांच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी असेल किंवा त्यांच्याकडे चांगला व्यवसाय असेल, चांगला इन्कम असेल तर अशा महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेतून आता वगळण्यात आलेलं आहे. पण ज्या महिला पात्र असतील त्यांना कुणीही अपात्र करू शकत नाही. राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत, 2 उपमुख्यमंत्री आहेत, यांनी राज्यातल्या महिलांना, लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेलं आहे की एकही गरजू महिला, एकही पात्र महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार नाही आणि लाडकी बहीण जी योजना आहे जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत बंद होऊ देणार नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही जर निकषात बसत असाल तर तुम्ही बिलकुल निश्चिंत राहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता हा लवकरच आता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, या सर्व हप्त्यासंदर्भात, GR संदर्भात जशी काही नवीन अपडेट आपल्याकडे येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.